सकाळी सकाळी उठल्यानंतर आईने सांगितले, जा कोंबड्या सोड. मग काय, गेले कोंबड्यापाशी, बघितलं, खोलली जाळी, सोडल्या कोंबड्या. कोंबडा पहिले बाहेर आला का लाथ घालती. मग कोंबड्यांना घेऊन तो कोंबड्या त्याच्या पाठीमागे करून तुरून मग धान्य घेतलं थोडंसं, त्यांना टाकलं. भैयाने मध्येच पिकअप लावलेली होती, टाकून दिलं काय धान्य एकत्र गोळा झालं, खाल्लं मस्तपैकी त्यांनी. आणि मग काय, खाऊन झाल्यानंतर मग आमचा हा कबीर आणि त्याची मैत्रीण, त्याला मांजराची कुत्र्याची कधी बघितली का काही शर्यत? कधी मांजराचं आणि कुत्र्याचं कधी पटलंय का? आणि आमची कबीर आणि ती आमची मांजर फार ती त्याची जसं त्याची मैत्रीण असल्यासारखी त्याच्या मागं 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 त्याला लाड घालते. त्यांना नको ते तो पण आमचा कबीर इतका हुशार आहे, ते काही करत नाही तिला, एकदम छोट्या बहिणीसारखा तिला होता. बघा कशी त्याला येड्यावानी करू राहिली, त्याला एका जागेवरती बसून. भैया मोबाईल बघतोय, सकाळी सकाळी उठून झोपेतून बाहेरच झोपतोय गादीवरती. आणि हा कबीर बसला, ते बघा कशी त्याला लाड घालते. एका ठोक्याची नाही त्याच्या, पण त्याला अशी लाड घालते का ते शहाणा आहे म्हणून त्याला एका ठिकाणी शांत बसू देत नाही. आणि छोटा भाई आला, निघले त्याच्या पाठीमागे. तो चालला होता पिकअप पाठीमागे घ्यायला, निघलं त्याच्या पाठीमागे लगेच निघली. त्यानंतर थोडं हॉस्पिटलमध्ये जायचं निघालो, तर तिथं नदीच्या काठावर कोणाचा तरी दावा होता. दिशा म्हणते मी व्हिडिओ शूट करते, म्हटलं कर. तिने व्हिडिओ शूट केली. तर आम्ही चाललो होतो मस्तपैकी. हे आहे दाखले दहाड खुर्द, तर त्याच्या नदीच्या काठाला मोठा पूल आहे नदीचा. तिथे पलीकडच्या साईडने दहाड बुद्रुक आहे, अलीकडच्या साईडने दहाड खुर्द आहे. म्हणजे दहाड खुर्द चणेगावची शिव आहे. तर तिथून आम्ही रस्ता काढत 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 निघालो. एकदाच येऊन पोहोचलो आम्ही पुलावरती. तर तुम्हाला आमच्या गावची प्रवरा नदी दाखवते. दिशा म्हणली, थांब आत्याबाई, आपण जरा इथला व्हिडिओ काढू. देवाचं मंदिर आहे इथे, संत मोतीदास महाराजाचं मंदिर आहे, एकदम मस्त आहे. नदीला आत्ता सध्या पाणी आलेलं आहे. मी जेव्हा शूट केलं तेव्हा पाणी नव्हतं. हे मंदिर पूर्ण पाण्यात आहे. ते एखाद्या ब्लॉगमध्ये ते पूर्ण व्हिडिओ मी त्यामध्ये टाकेल. पुलावरती थांबलो की प्रवराचं पूर्ण आमच्या गावातलं पात्र आहे पाणी, म्हणजे पूर्ण वेळ आहे, निगा होत नाही. त्यानंतर पुढं पुढे निघालो आम्ही, दहाड गावामध्ये घुसलो. दहाड गावातील हे बघा, दहाड गाव बघू शकता तुम्ही, किती डेव्हलप झालेलं आहे ते गाव. पण ती बाई रोड क्रॉस करत होती, तिला हॉर्न दिला, बिचारी थांबून घेतलं. पुढं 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 चाललो. दिशा म्हणते इकडून शूट करू का तिकडून शूट करू, पण केलं तिने शूट. शेत बी घेतलं लोकांचं शेत बी. तिला मी तिला सांगायचे सरळ पुढं धर, ती इकडनं इकडनं शूट करायची. जाऊ दे, लहानच आहे ती. त्यानंतर हा आहे आमचा नाना फाटा. इथं खूप जास्त ॲक्सिडेंट होतात, कारण इकडचं तिथं कोण कुठून घुसतंय कळतच नाही. त्यानंतर असा खतरनाक रोड चालू झाला, रोडचं काम चालू आहे, त्याच्यावरती खडी टाकलेली आहे. धाड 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 असं करत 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 आम्ही चाललो होतो हळूहळू. आत दिशा म्हणते आता बाई खूप आदत आहे आदत आहे. म्हटलं आता पर्याय नाही, जावं तर लागणार आहे आपल्याला हॉस्पिटलला डबा घेऊन.
कारण वडील आजारी होते, त्यांची एन्जिओप्लास्टी होती, त्याच्यामुळे त्यांना डबा घेऊन जायचं होतं. त्यांची एन्जिओप्लास्टी सोमवारी होती, पण रविवारचंच मग आई ऑलरेडी गेलेली होती. भाऊ आणि आई, भाऊ आणि वडील तिघंजण हॉस्पिटलमध्ये. मी आणि दिशा म्हणजे माझी भाची आम्ही डबा घेऊन चाललेलो होतो मस्तपैकी गाडीवरती. इकडून पुढून गाड्या येत आहे, मी एक साईडने चालवते. ऊन पण भयानक होतं, म्हणजे 10 वाजताच एवढं ऊन लागत होतं का विचारू नका. दिशाभर मी तिला बोलले स्कार्फ बांध, स्कार्फ बांध, कशाला ते बाई तिला काय आवडत नाही, चांगली ऊन आणि पोळली ती. त्यानंतर आम्ही पुढं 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 चाललो. ही बघा वस्ती, इथून तिथून पूर्ण रोडला लोकवस्ती आहे आणि प्रत्येक घरापुढं झाडं तरी आहेत म्हणजे आहेतच. त्यानंतर आलो आम्ही दुर्गापूरच्या शिवारामध्ये. तिथं पण बघा रोडच्या कडेला मस्त एकदम झाडे वगैरे, पण झाडं असे आहे ना फळपिकाचे झाडे, मोठे झाडं नाही, सावली नाही रोडवर, काय नाही, एवढं भयानक ऊन, टेम्परेचर 40 डिग्री सेल्सिअस. तरी पण आता जाणं भागच होतं, त्याच्यामुळं जावंच लागलं. कारण पेशंट होतं, पेशंटला जेवण वेळेवर दिलं पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही सकाळी सकाळी लवकर उरकून निघाले मी. हे काका मला काही साईड देत नव्हते, इकडून गाडी घाल तिकडून गाडी घाल, डुगू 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 चालले होते. मग काय दिशाने केलं त्यांना शूट, मग काय त्यांनाच पूर्ण व्हिडिओमध्ये घेतलं तिने. चाललो हळू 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 हळू. रोड तर इतका खराब होता, असं गाडी अशी दन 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 आलं होतं. एकदाच त्यांना क्रॉस केलं आणि निघलो आम्ही पुढं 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 पुढं. दिशाला असं झालं होतं कधी चांगला रोड येईल आणि कधी तिची आदळआपट थांबून जाईल. आमच्याकडचे रोड चांगले आहेत, एकदम भारी आहे, वातावरण पण एकदम क्लायमेट सूट आहे. पण आता टेम्परेचरच एवढं आहे का भयानक परिस्थिती झाली आहे सगळीकडं. पण पाण्याची कमतरता नाही आहे आमच्याकडं, त्याच्यामुळं काय नाही. तुम्हाला कधी वाटलं तरी आमच्या गावाकडं मस्त आहे. आमच्या गावाकडे एकदम नॅचरल, एकदम भारी वाटतं, मन पण थांबून जातं. छोटंसं गाव आहे आमचं, 3000 लोकसंख्येचं. एकदाचा चांगला रोड चालू झाला दुर्गापूरपासनं, दिशा खुश झाली एकदम. म्हटले आता बाई आता काय मला आता धडधड धडधड होणार नाही, आता मी निवांत बसून पाठीमागून व्हिडिओ करते. म्हटलं ठीक आहे कर तू व्हिडिओ. त्यानंतर चाललो, तुम्ही बघा इकडून कांदे, ऊस आहे, त्याच्यानंतर मका पण काही क्षेत्रामध्ये आहे. त्यानंतर दिशा म्हणते आपल्या दोघींची शूट घ्यायची आत्याबाई. मग थांबले, फ्रंट कॅमेरा चालू केला, घेतला आम्हाला दोघींना. दिशाला ऊन लागत होतं खूपच, तिने स्कार्फ बांधलं, निघालो निघालो पुढं पुढं निघालो, हसनापूरच्या शिवारामध्ये आलो. आमच्या गावापासून आम्ही दोन्हीमध्ये जाण्यासाठी आम्हाला 3 गावं ओलांडून जावं लागतात, दुर्गापूर, हसनापूर, दहाड, दुर्गापूर, हसनापूर. त्यानंतर तुम्ही हसनापूरची मस्जिद बघू शकता, किती सुंदर आहे ती. त्यानंतर सरळ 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 पूर्ण मेमोडियन लोकं राहतात त्या गावामध्ये, पण खूप चांगली लोकं आहेत ते, हेल्पफुल आहे.
मस्त रोड पण तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान क्लायमेट आहे आमच्या गावाकडचं. सरळ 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 एकदम. मी तर एकदम फास्ट गाडी घेतली, मला तर इतकं ऊन लागत होतं. दिशा अक्षरशः वैतागली होती, पण तरी पण ती म्हटली काय नाही आत्याबाई मी शूट करते. म्हटलं ठीक आहे कर. ती लहानच आहे, आत्ताशी 6वीला गेली आहे, पण खूप हुशार आहे. डान्स पण खूप सुंदर करते. तिची डान्सची व्हिडिओ मी नक्की माझ्या चॅनलवरती पोस्ट करेल. खूप सुंदर डान्स करते ती. तिला वेगवेगळ्या प्रकारचे रोल करायला खूप आवडतात. त्यानंतर रोडमध्ये आम्हाला भेटल्या ऊसाच्या गाड्या. आता ते बिचारे एवढं कष्टाने ते बैलांचे एवढं ओझं घेऊन ऊसाच्या गाड्या चालल्या होत्या, टायर गाड्या. त्याच्यामुळे आम्ही एक साईडने हळूहळू हळूहळू निघलो. त्यानंतर पुढं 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 आम्ही चालत राहिलो. अजून लोणी आम्हाला 3 किलोमीटर होती, त्याच्यामुळे चाललो होतो. तो ऊस कारखान्याला जातो, प्रवरा सहकारी साखर कारखाना. तो आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना आहे. आमच्या घरापासून अवघा 15 किलोमीटर. एकदाच लोणीमध्ये येऊन पोचलो. आम्ही निघालो आहे आता प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या दिशेने, म्हणजे आमच्याकडे त्याला PMT म्हटलं जातं. तिथं मेडिकल डीम्ड युनिव्हर्सिटी पण म्हणून प्रसिद्ध आहे. तिथं नर्सिंगपासून तर MBBSपर्यंत पूर्ण मेडिकल एज्युकेशन तिथं भेटतं. कोणाला कधी काही मेडिकलसाठी जर करायचं असेल तर छान फॅसिलिटीज वगैरे आहेत त्यांच्या, आणि प्रॅक्टिसेससाठी मोर पेशंट वगैरे हॉस्पिटलचेच भेटतात तिथं. त्याच्यामध्ये त्यांना हॉस्टेलची पण व्यवस्था चांगली आहे. त्यानंतर सरळ सरळ दिशा म्हटले मला नारळ पाणी प्यायचं. म्हटलं नको, ऊन खूप आहे, नारळ पाणी आपण नंतर पिऊ, आत्ता ऊन आहे, आपण संध्याकाळी मस्तपैकी आईस्क्रीम खाऊ. ती म्हटली, बोलली ठीक आहे, काही हरकत नाही. ती म्हणतो ती इथं काय काय आहे एवढं काय काय, तिला ती जास्त फिरत नाही, ती आम्ही असलो तरच फिरत असते. फळबाग तिचा विषय, तिचं असं म्हणणं होतं का आता एकंदरीत आम्ही आता तिला स्वीट खायचं होतं, तिला म्हटलं संध्याकाळी आपण जाता वेळेस घेऊन जाऊ. आता आम्ही पोहोचलो आहे प्रवरा हॉस्पिटलला. त्यानंतर मी पार्किंगमध्ये गाडी घेतली. गाडी पार्किंगला 5 रुपये देऊन पार्किंग करून घ्यावं लागते. दिवसाचे 5 रुपये, नाईटला ठेवायचे असून 8 रुपये. त्यानंतर ह्या हॉस्पिटलचं तुम्ही बघू शकता एंट्रन्स कशी आहे. त्यानंतर आतमध्ये आलो डब्बा घेऊन.